पप्पा तुम्ही? अरे मम्मी तू पण फोन नाही केला? हा फोन केला असता तर मी आली असती ना स्टेशनवरती घ्यायला. असे अचानक आले तुम्ही?
काय म्हणे तो पाहुणा? हा काय म्हणे? एवढं काय आम्ही काय गाव सोडून चाललो का जग सोडून चाललो? बांगड्या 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 लक्षण लावलं त्या पाहुण्यानं. हा काय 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 आम्हाला का तो ऐरा वगैरे समजते का? हा आम्ही काय काय असे असे लोक आहो का? हा बांगड्या नेल्या ठेवायले, बांगड्या नेल्या ठेवायले, काय म्हणे तो?
ओ कमालीचे सासरे बुवा, जरा तोरा कमी करा. जवळच्याच घरात उभे हा हा आणि बस झालं म्हणलं. काय म्हणे तो पाहुणा, काय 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 बोलायची रीत काही? हा का बघा पोरी, हा बस झालं ना तो बापाचं तो भावाचं ऐकणं जर स्वतःच्या संसाराकडे ध्यान देणं जराशी. हा आणि बांगड्या अजून दिल्या नाहीत का बा? तुम्ही तर म्हणा दिल्या. हा
दिल्या म्हणजे एका दिवशी देतो मी, एका दिवशी देतो का? ते बांगड्या म्हणजे का लय गोष्ट झाली काय? माझं का पैसे नाहीत काय?
आहेत तर देना, आता काय हात आलो आले. हा चला द्या, काढा पैसे आणि त्या पाहुण्याच्या बांगड्या सोडून द्या त्याच्या. हा काही काम ते जवळ माणसाचे पैसे कवा तुम्ही म्हणा म्या मागच म्हणलं तर म्हणलं का बाईच्या बांगड्या घेतल्या दिल्या का तुम्ही म्हणा त्याच दिवशी दिल्या आणि दुसऱ्या दिवशी दिल्या आणि असं झालं आणि तसं झालं, किती दिवस दिलंच नाही का बा पद्मा? ते मला उलसक सांगितलं नाही भया भया काय म्हणलं शिन त्या पाहुण्यानं? हा कशी निपटारे लोक आहे ती. हा काय किंमत राहिली शिन त्याची या नजरेत आमची? हा या तो बापाच्या आणि भावाच्या जरा कमी नांदी लागणं, काही गोटी सांगत जाणार जरा मला का बा? मला तर म्हणत की त्याच बाबतीत दिल्या तो काही विषय मिटला म्हणस. हा अजून बांगड्या दिल्या नाहीत का लागे? माय बाई या सध्यानं काय केलं ते पैशाचं? हा
अगं मम्मी तू ओरडा आड नको करत जाऊ. हे काही गाव नाही आहे आपलं, इथं सोसायटी सगळे लोक ऐकतात. शांत राहा जरा. पप्पा या तुम्ही दमले असाल. मम्मी रेस्ट कर थोडा वेळ.
हो बेटा एसी लाव बरं जरा.
जवाई बा कुठे गेले?
ते गेले गावावर, ते खेड्यावर त्यांच्या बहिणीची सांजी आहे तिकडे.
तू काय करू राहिली होती? हा त्याच्या बहिणीची सांजी आहे, तू इकून नाही का ते? तू अबायातून पडली का? का माणूस अबायातून पडला, त्याच्या पुढे मागं कोणी नाही. हा त्याच्या बहिणीची सांजी आहे, तू ऐकून नाही का ती पोरगी मग त्याची बहीण आहे तर? हा तू कोण नाही गेली?
कशाला जाणार आहे माझी मुलगी तिकडे खेड्यामध्ये? तिकडे का सोय होती का त्यांची? बरी नाही गेली बेटा उगाच.
अव मरे लोक तर त्या पोरीला एखादी गोष्ट चांगली शिकव जा. आ धन्य त्या पाहुण्याची, फसला तो आपलं हे लचाण बांग वागून राहिला. आ कमाल कोणाच्या माणुसकीचा इतका फायदा घेऊ नाही म्हणलं. हं? धन्य त्या पाहुण्याची. हा आणि हे सांगता तुम्ही पोरीला का म्हणता बरी नाही गेली? आणि काय सोय हा लागती? इंद्रागडची अप्सरा आहे का तुमची पोरगी? हा अप्सरा आहे काय का त्याच्या घरी काय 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 मावत्याचं घर आहे त्याचं, तुमच्या पोरगी सोय होत नाही आणि काय सोय व्हा लागते? हा नवरा जाती तर ती बायकोला जा. हा त्याच्या घरचे कार्यक्रम इथं काही नाही का ते? त्या घराची सून होय नाही जरा सांगत जाणार जरा पोरीला जरा समजावून. हा
हे मिळाले का काही सांगत राहते. बेटा पद्मा तू एवढ्यात काही नवीन खरेदी केली नाही का?
नाही ना पप्पा, काही झालंच नाही घेणं. काही घ्यायचं म्हटलं की हा म्हणतो पैसे नाही पैसे नाही. गावाकडे सगळे पैसे देतो पप्पा, सगळे देतो त्यांच्या घरी, त्यांच्या आई वडिलाला, बहिणीला.
झापायचा चांगला, सगळं स्वतःच करून घे पहिले.
हा उरलं सुरलं तर बापाचं आणि भावाचंही धुवून घे. काय शिकवते बाप, असा बाप असला तर वैऱ्याचं काय काम आहे? अबं तुले तर अक्कल पाहिजे स्वतःचा संसार टिकून जरासं. हा आणि कुठे तो सध्या लाव बरं फोन त्याले. हा बहिणीच्या बांगड्या खाऊन बसला. हा लाज नाही वाटत का त्याले? मले म्हणे देण्या म्हणे का समजे झालं ना मला मॅड जमलं नाही, मला येड्यात काढलं तुम्ही लोकांना. सांग बाई काय इज्जत राहिली शिन त्या जवळच्या देखता? काय म्हणलं शिन त्या माणसानं? कसे आहेत हे लोक?
तू बस ना बा. जवाई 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 टाबरेडा माझ्या पोरीचे पाय तिथे सर करते काय? तर खालची मानवर नाही करत कोण त्याला माहित नाही. एवढा हिरा भेटला, एवढा मोठा लोक सोयरा भेटला असता का त्याला?
बाई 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 बाई, खरंच नसता भेटला नाही. तुमच्या घरी रोज जेवायला येते तो आणि तुमच्याच तुकड्यावर पलून राहिला. हो, आणि तुम्ही लय 12 गावचे बलोजदार, तुमच्या घरची काय सर येते, तुमच्यासारखा सोयरा नसता भेटला. हा, 6 वर्ष झाले पोरीच्या बांगड्या ठेवून दिल्या, हा अजून सोडून आणायची ऐपत नाही तुमची. आणि मला सांगता, लोकांना सांगत जा तुम्ही किती श्रीमंत आहात, मला नका सांगत जाऊ, मी तर साऱ्या धुतल्या धुवून माहित आहे मला तुमची काय क्रिक चड्ड्या फाटेल आहेत तर मला नाहीत माहित का, लोकांना सांगा.
चुप मी अडाणी ते अडाणीच राहते, गावाकडची खेड्यातली येडी. हिला ना खरं ना कसंही वागवा, किती काही तुपारुपात करा का कसंही करा, तू मूर्खाच्या मूर्खच राहणार, तुला नाही येणार श्रीमंतीचा आव. अरे पैशावाल्याची गोष्ट वेगळी असते, आम्ही पिढीचा श्रीमंत लोक, आम्हाला काय 2 लाखाच्या आणि 4 लाखाच्या बांगड्या म्हणजे माझ्या तशा हाताची धूल आहे. मला आईजवळ 6-10 तोळ्याच्या पाटल्या होत्या.
झालं, इतिहास जमा आहे ते, आता काही नाही, फुकल्यानं धूर निघत नाही, एवढी परिस्थिती व्हायला जरा वापस या आता, तू निघा जरा बाहेर निघा, झालं गेलं ते, आता काही नाही आहे. याच्या जरा भाना या जरासं, जुन्या काळातच नका जगून, ते लेकरेल नका जगू, ते जरा सत्याची परिस्थिती सांगा जरा, आणि पोरीच्या घरात जरा ढवळाढवळ कमी करा, द्या ते पैसे दिले आणि चला वापस घरी.
अगं मम्मी थांब ना, तर आलीस तर कशी जाते का परत? थांब ना, नाहीतरी ते काही घरी नाही आहेत. थांब, छान आपण रात्री मस्त हॉटेलमध्ये जेवायला जाऊ.
चालते बेटा चालते, बरेच दिवस झाले काही जेवायला गेलोच नाही. मागच्या वेळेस तू आलती, बाई आलती, त्यावेळेस गेलतो तेच, डबल गेलोच नाही आम्ही. चाल चाल मस्त रात्री जाऊ जरा. जाऊ दे त्याला गावाले, का आले काय गाव गाव गाव, मस्त आलेशान नोकरी करावं, एवढ्या मोठ्या शहरात राहते, काही स्टँडर्ड पण येतच नाही त्या जवळ. जाऊ दे.
हो ना पप्पा, खूपच वेळ आहे त्यांना, त्यांच्या आईचं बाबाचं बहिणीचं खूपच आहे. मला काय म्हणत होते आता, म्हणे मी तुझ्या बाबाला फोन लावतो, मी सर्वांना सांगतो तुम्ही बांगड्या ठेवल्या आणि तू माझ्या कुठल्या कार्यक्रमात येत नाही, नसो नाही तसो नाही. माझ्या सासूबाईंनी एक फोन नाही केला पप्पा, काम नव्हतं का मला फोन करायचा? त्या दिवशी केला फक्त एक, की आपल्या घरी कार्यक्रम आहे. मग आहे तर मी काय करू म्हणे, पोरांना सुट्ट्या काढ म्हणे, नी म्हणे घरची सून आहेस म्हणे तू. मी म्हटलं बघील म्हटलं, तेव्हापासून फोन नाही. मग मला 2-3 फोन नाही करायला पाहिजे त्यांनी.
जाऊ दे. काय दे बरं, काही आहे का घरी, काही कोल्ड्रिंक काही आणलेलं फ्रीजमध्ये पाय काही आहे का तर.
पप्पा बसा, मी तुमच्यासाठी काय ऑर्डर करते.
काय नाही व माय, खरं हा माणूस ना स्वतःचं जीवन घडवलं ना पोरीचं घडून राहिलं. पोरगं तर वायाच गेलं, पण पोरीच्या संसारात मीठ घालून राहिला असा बाप नाही पाहिजे. स्वतःची इस्टेट टिकवली नाही, मोठं मोठेपणा, फक्त मोठेपणा, मोठेपणाच्या भारात सारं गेलं, पण अजून काय शुद्धीवर येऊन नाहीत राहिले की सारं झालं म्हणून. आता जुन्या काळातली श्रीमंती, आम्ही लय श्रीमंत, आम्ही लय श्रीमंत. अरे बाबा आता फपया नाही ना तो, आता जरा जागा हो ना, कोणच सांगा काय बाई, मला तर बाई नशीबच फुटलं. या कट्टीला कसं समजावून सांगा, एवढं साजरं घर भेटलं, एवढा साजरा नवरा आहे, सासू साजरे साजरे लोक आहेत, जरा ते धरून राय. बाप बाप भाऊ भाऊ, अहो निढंगे आहेत ते, तो आहेत म्हणून काय झालं, निढंगेच आहेत ते. स्वतःचंही खोर केलं, तुले खोर करून राहिले, पण या पोरीला कोणा अक्कल द्या.
ए मम्मी, तुझ्यासाठी काय ऑर्डर करू ग मी? पप्पांसाठी मला लस्सी ऑर्डर केली मी.
हा बेटा पद्मा, आपल्यासाठी अजून तो एक होते, तुम्ही नेलतं की नाही ते तिथं खायले, ते ते आईस्क्रीमच्या संग खाल्लं होतं, काय होतं ते फालुदा, ते सांग बरं.
बरं पप्पा सांगते.
हा खा खा, पोरीच्या घरचं खा अजून चाटून पुसून. हा स्वतःच तर नाही ठेवलं, तिले खोर करा खाऊ खाऊ.
कामधंदा करा लागत नाही, रुपया कमवा लागत नाही, होता तो गमावला. आता ते ऐशोआरामाची जिंदगी आ या देते ना, म्हणून पोरीच्या घरी येऊन जवायचा माल खाता. अहो पुरणार नाही तुम्हाला, लेकीबाईचं खात नसतात, लेकीबाईले देत असतात. असा कसा बाप माय बाई. बिस्किटचा पुडा घ्या म्हणलं लेकरायले तर तो नाही घेता आला त्याले. हा अति येऊन पोरीच्या घरी फालुदा पिऊ दे, मला लस्सी पिऊ दे. हा पाच पाच तो बाप आले अजून. काय मा बाप बाई, मा घरी आले की माय बाबा पाणी ना पे फुकटचं. चहा केला तर मा लेकराच्या हातात भात देत म्हणत नाही बाई, लेकबाईच्या घरचं फुकट खाऊ नाही. आणि हा माणूस निढंग्या पोळ्याचा. खाय खाय खा अजून, सांग बाई, सांगतो बापासाठी सांग अजून काही.
चुप बस ना मी डोक्षाची बडबड बडबड करता अडाणी, तुला आणायलाच नाही पुरत कुठे. स्टँडर्ड सोसायटी आहे ना, तर स्टँडर्ड लोक आहेत, राहणं शिकणं जरा. त्या पोरीच्या समोर माझा बदनामी करतं का, अपमान करतं का माझा?
एवढी लाज वाटते तर मग जराशी हकीकत स्वतःच्या डोळ्यावर जातो चष्मा काढा. हा लेकराले जरा सत्याची जगणं शिकवा. एक तर गोष्ट चांगली शिकवा त्या पोरीले. हा स्वतःच्या ननदले साडी नेसाचा कार्यक्रम हे रंभा तिचा आहे ना. हा काय म्हणत तिच्या घरचे काय शिकवलं म्हणतील माय ना, मास नावाचा उद्धार होतो तिकडे. बापानं काय शिकवलं असं तर कोणी म्हणत नाही, पण तिथं सारं बापाचेच कारनामे आहे.
चुप, शिल्लक बोल नको आता, तिच्या देखता काही म्हणू नको, लेकराच्या मनावर परिणाम होते. मग आता लेकरं आले शाळेतून की शिल्लक बोलायचं नाही. मी आता पद्माले आणायला लावतो, खालीच भेटते सगळं, आणायला लावतो आणि लेकराला सांगतो मग मॅच आणलं. लेकराला काय समजते?
मम्मी तुझ्यासाठी काय सांगू सांग ना, मी ऑर्डर करत आहे ना.
हिच्या तोंडाला मुसकं सांग बाई, लय बडबड बडबड करते ही मी आड लेकाची. स्टँडर्ड जीवन जगताच येत नाही हिले. जाऊ दे, मॅट आहे ते, त्याला नको लागू. लाव बरं एसी, झोप तुम्ही जरा.
लाव लाव, तो बापाले भली गरमी चढली, लाव येशी ना थंडी कर साजरी त्याची.
मम्मी मी येते हा.
हो बेटा, फोन नेशील सोबत. हा आराधना आणि तू दोघी जण चालल्या का? हा मम्मी, आरू आहे माझ्यासोबत. आरू आणि मी दोघी जणी आहे. आणि तिकडची ती ती शैलजा पण आहे, तुझ्या ओळखीची नाही ती, आमच्या ट्युशनमध्ये असते ती. असं असं, बरं. मग एंगेजमेंट झाली की घरी? हा तुझ्या मैत्रिणीची बहिणी. काय बाई एवढं दुधाचं काही कामच नाही ना. मैत्रिणीच्या एंगेजमेंटला जाव श्रावणी, मैत्रिणीच्या बहिणीच्या एंगेजमेंटला काय काम आहे? काय मम्मी तू तर ओळखते ना त्यांच्या फॅमिलीला पण. तिची फॅमिली किती छान आहे आणि ते काकू किती छान बोलतात. ते काकूनी स्वतः सांगितलं या म्हणून, तुला तर म्हटलं होतं त्या काकूनी. तेवढ्यापुरतं म्हटलं कोण जात असते का? आता तुम्ही तू मैत्रिणी चालल्या म्हणून ते वेगळी गोष्ट, जातो तसं काही नाही. फक्त कार्यक्रम झाला की सरळ घरी. हं, इकडे तिकडे हिंडत बसायचं नाही. आणखी कोण कोण येऊन राहिला तुमच्या ट्युशनचं आहे का कोणी का शाळेचेच आहेत?
अरे बेटा तू गेली नाही का श्रावणी?
पप्पा इकडे मम्मीची जासूसी चालू आहे ना.
<laughs> जा जा ती काय ते आराधना, अच्छा जा, ती वाट पाहत असेल. फोन घेतला सोबत सोडून देऊ कमी नाही तर?
नाही नको, आम्ही जाणार आहे. ओला बुक केलाय ना, आम्ही ओलाने जाणार आहे.
का ग तू तर म्हणत होती तिचे पप्पा नेऊन देतात. आ पा अशी खोटी बोलते हे. आ तू म्हणाली तिचे पप्पा नेऊन देतात आम्हाला आणि घ्यायला येतात, म्हणून मी तुला हो म्हटलं. आता कशाला टॅक्सी बुक केली? सांग तिला कॅन्सल कर म्हणा, ते माझे पप्पा नेऊन देतात म्हणा. अहो तुम्ही दोघीले नेऊनही द्या आणि घ्यायलाही जा. चालले म्हणजे टॅक्सी बुक करणं जाणं. हं दोघीं दोन पोरी, काही काम एवढं अर्जंटचं काम आहे का? काही पेपर आहे का कोणता की जाच लागते?
पप्पा आम्हाला जायचंय ना, अनुभव येते ना पप्पा. ओला बुक केला माहिती आहे का पप्पा, फोनवरून केलं आणि आता परफेक्ट टाईमला येणार आहे आणि परफेक्ट टाईमला आम्ही तिथं पोचलो की तिकडनं पण असंच टॅक्सी बुक करू आणि येऊ ना पप्पा आम्ही.
बरं बरं ठीक आहे. कोणा केली टॅक्सी बुक?
आराधनानेच केली.
ठीक आहे ठीक आहे. किती वाजता निघणार आहे तुम्ही आणि कुठं आहे का हा कार्यक्रम?
पप्पा तुमच्या ऑफिसच्या बाजूलाच आहे म्हणतात तो हॉटेल रेनॉल्ड का रेन असं काहीतरी हॉटेलचं नाव आहे पप्पा, मोठं आहे ना.
बाई बाई सांगा इले हॉटेलचं नाव माहित नाही तुम्ही ना. हे पा तुम्ही लय लाड करता बरं, काहीच काम नाही ना. श्रावणी बेटा हे पाय फॅमिली प्रोग्राम मध्ये जा बाई, तुला हॉटेलचं नाव माहित नाही. आ तुले साध्या पोरीनं कोणती टॅक्सी बुक केली, कुठे जाणं कसे जाणं सांग ना त्या पोरीले. काही काही अर्जंट आहे का एवढं?
माहिती आहे ना ग, माहिती आहे बाप्पा. काही नाही बाई, तुमच्या ऑफिसच्या जवळ, तुमच्या ऑफिसच्या जवळच तर आहे म्हणणे. आराधना म्हणे तुझ्या पप्पांचं ऑफिस तिथेच तर आहे अशी म्हणाली ती. पप्पा मी जात नाही कुठं तर मला समजत नाही ना, मला मम्मी जाऊ पण देत नाही कुठं आणि काहीच नाही. ती आराधना सगळं पुन्हा फिरून येते पप्पा, तिला सगळं माहिती आहे, सगळं एरिया माहिती आहे तिला, तिला सगळंच येते पप्पा. तिला ओला बुक करता येते, तिला ऑनलाईन शॉपिंग करता येते, तिला स्विगीवरती ऑर्डर करता येते, तिला इंस्टाग्राम चालवता येते, तिचं फेसबुक पण आहे पप्पा, सगळंच आहे तिला, सगळं येते. मला काहीच येत नाही पप्पा, कारण मम्मी मला करूच देत नाही ना, मम्मी मला जाऊ देत नाही कुठं, फिरू देत नाही. मग मला कसं माहिती होणार आहे पप्पा, मी का घरात थोडी बसणार आहे, मला पण माहिती करून घ्यायची आहे ना पप्पा.
बरं जा जा. आता माझ्या ऑफिसच्या इकडे का? अच्छा अरे असं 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 रौनक आहे का बेटा ते रौनक हॉटेल मग?
हा पप्पा, रौनकच रौनकच.
अच्छा तिकडे तर मला जायचं आहे, म्हणजे हॉटेलमध्ये नाही पण तिकडे साईडला काम आहे मला. तुम्ही कधी आता निघून राहिले का? जा जा जा, चालते मग. टॅक्सीत बसले तू की मला फोन करशील हा? मला पण तिकडे काम आहे बेटा, पण मी तुमच्यासोबत नाही येत हा. मी माझ्या सोयीनं जातो. जा तू फक्त टॅक्सीत बसली की मला फोन लावशील हा? टॅक्सीचा नंबर वगैरे त्या ॲपवरती राहतेच बेटा, त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवून देशील.
हो पप्पा चालते. पप्पा मग तुम्ही चालले का तिकडे?
पाहिलं ना काही काम असलं माझं तर, मला एक काम आलं तर जाईल मी, नाही तर नाही जाणार. तू जा जा प्रोग्रामला जा हा. छान एन्जॉय करायचा. बरं ठीक आहे, जास्त रात्र नाही होऊ द्यायची हा? जा मग तू.
बाय पप्पा, बाय मम्मी. पप्पा किती छान आहे तुम्ही, मम्मीने तर मला जाऊच नसतं दिलं.
काय तुम्ही काही म्हणतच नाही तिले. हा संध्याकाळचा टाइम आहे, तुम्ही भेवी लागत नाही बे, मला भीती वाटते बे, काय काम आहे हा दोघीच दोन्ही चालल्या, कोणती टॅक्सी बुक करणं मला अजून नाही जमत. आपल्याला भीती वाटते असं वाटते कशाले बापा. हा आजकाल आपण ऐकतो काही काही.
आशा, आपण आजकाल हे ऐकतो की विमान कोसळलं, मग लोक विमानात बसायचं राहून जातील का? राहू देणार आहे का कोणी विमानात बसणं? हा ऍक्सिडेंट होतात, मग लोक घराच्या बाहेर निघणार नाहीत का? हा काय आहे तुझं काम? सगळेच दुनिया तशी नसते. मी घेतलं ना तिला विचारून, मी चाललोय ना तिकडे, मी जातो बरोबर तिच्या टॅक्सीच्या मागे मागे आणि तिकडे थांबील मी 2-3 घंटे. तिचा कार्यक्रम झाला, ते निघाले वापस की मी त्या टॅक्सीच्या मागे वापस. फक्त तिला सांगू नको, नाही तर तिला असं वाटेल की पप्पा माझ्यावर लक्ष ठेवायला चाले. हा, लेकराला तसं बोटत नसते. पण मी बरोबर येतो बरोबर त्याच्या मागे मागे, तू नको टेन्शन घेऊ. अरे ते पाखरू आहे, त्याला पंख फुटले की ते उडणारच. त्याला तू धरून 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 पिंजऱ्यात ठेवू शकत नाही. तुला पिंजऱ्याचा दरवाजा उघडावाच लागणार आणि त्या पाखराला आकाशात झेप घ्यावीच लागणार. त्याच्याशिवाय त्याचंही जीवनाचं सार्थक नाही आणि तुझंही आई पण पूर्ण होणार नाही. तुला काय वाटते, तुझ्या मुलीला तू कोंडून ठेवते का घरात? अरे काळ कुठं चाललाय, दुनिया कुठं चालली, तिला बागडू दे, खेळू दे, रमू दे, त्याच्यातून ते शिकील, अनुभवील. आजकाल घरात बसून काही नाही होत. घरात बसून राहणाऱ्याचा जमाना गेला. आजकाल ती चालत नसते. परिस्थिती वाईट आहे म्हणून परिस्थितीला घाबरून कोणी घरात नाही बसायचं. तिला फाईट करणं शिकव, तिला स्ट्रॉंग बनव, तू हिंमतवान बनव. हा, ती तेव्हाच बनेल जेव्हा तिला अनुभव येतील, तेव्हा ती शिकील, तेव्हा ती घराच्या बाहेर पडील, तेव्हाच तिला त्या परिस्थितीची, या समाजाची, सगळ्या गोष्टीची तेव्हाच तिला जाणीव, तेव्हाच तिला शिकवण, तिला समज येईल ना. हा, का घरात दबून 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 येणार आहे काही? मी चाललो बरोबर तिकडेच, तू नको टेन्शन. काय नाही, माझ्या ऑफिसच्या जवळच आहे, बरोबर आहे, हुशार आहे ती पोरगी. मी तिकडे जातो मग बरोबर. ते फोन लावतेस मला, मी जातो बरोबर त्याच्या मागे मागे.
मला बाई या माणसाची कारण या दोघं बापले काही नाही समजणं म्हणजे मला काही समजत नाही. आता सांग, हा माणूस सध्या ऑफिसून आला आणि चालला डबल पोरीच्या मागे, तरी जाऊ देते पोरीले. जा आहो मग काही चहा गीत घेऊन जा. आता ते त्या आराधनाच्या घरी गेली असेल, मग तिचं होईल, मग त्या निघतील. 6ची येणार आहे आणि त्याची टॅक्सी 6 वाजताच आहे ना.
असू दे, 6ला 5च कमी आहेत. नाही चहा वगैरे काही नाही पाहिजे मला. 6ला 5 कमी आहेत. चहा ठेवत बसशील आणि पोरगी निघून गेली तर. मी थांबतो खाली. हा, मी खाली आहे. तिचा फोन आला की मी बरोबर जातो मग. आणि हे तू तिला नको सांगू काय श्रावणी आल्यावर, नाही तर मग तिला म्हणशील पप्पा तिकडेच होते. मी सांगतो तिला मी आलोच नव्हतो बेटा. हा.